किचनची स्वच्छता कशी करावी यासाठी उपयुक्त टीप. एक. किचनमधील कचऱ्याचा डबा नेहमी स्वच्छ आणि निर्जंतुक ठेवा. आठवड्यातून एकदा डबा धुवून उन्हात वाळवा, ज्यामुळे जीवजंतू त्यात पोचले जाणार नाहीत. दोन. kitchen स्वच्छ करण्यासाठी आउट ऑफ डेट झालेलं विनेगर, बेकिंग सोडा, खाण्याचा सोडा वापरा. kitchen स्वच्छ आणि निर्जंतुक होईल. तीन. फ्रीजमध्ये पदार्थांचा वास येऊ नये यासाठी कोळशाचा एक तुकडा ठेवा. चार. रात्री झोपण्यापूर्वी किचनचा ओटा, शेगडी, ओव्हन नीट स्वच्छ करा, ज्यामुळे किचनमध्ये झुरळ अथवा कीटक होणार नाहीत. पाच. किचनमध्ये लाकडी सामान आणि लाकडाच्या वस्तू स्वच्छ करण्यासाठी लिंबाचा रस अथवा विनेगर वापरा. सहा. kitchen सिंक तुंबला असेल तर ते मोकळं करण्यासाठी त्यात विनेगर टाका. सात. kitchen टाईल्सवरील जुने डाग काढण्यासाठी त्या ठिकाणी लिंबाचा रस लावा आणि पंधरा मिनिटांनी कापडाने स्वच्छ करा. आठ. गुळाचा पाक बनवताना अगोदरच कढईला तेल किंवा तूप लावून मग पाक केला तर गुळाचा पाक कढईला चिटकत नाही. नऊ. जर दुधाच्या मलईमध्ये एक चमचा साखर घालून मग त्याचे लोणी काढले तर लोणी जास्त निघते. दहा. गुलाबजाम बनवताना अगदी सॉफ्ट व खूप ज्युसी बनवायचे असतील तर मावामध्ये थोडे पनीर किंवा छेना मिक्स करून गुलाबजाम बनवा, खूप छान होतात. अकरा. रसगुल्ला स्पंजी बनवण्यासाठी रसगुल्ले पाकात टाकल्यावर चांगले फुगले की मग मधोमध एक दोन टेबलस्पून पाणी टाका, त्यामुळे पाक खूप घट्ट होत नाही व रसगुल्ले छान मऊ स्पंजी होतात. बारा. जर दही चांगले बनले नाही तर एक थाळी घेऊन त्यामध्ये पाणी घ्या व त्यामध्ये दह्याचे भांडे ठेवा. मग एक तासाने पहा, दही चांगले जमलेले असेल, पण भांडे हलवता कामा नये, ते एकदम स्थिर राहिले पाहिजे. तेरा. आंब्याचे लोणचे जास्त दिवस चांगले राहण्यासाठी मधून मधून बरणी उन्हात ठेवा, मग चांगल्या कोरड्या जागेवर ठेवा. जेव्हा आपल्याला लोणचे पाहिजे तेव्हा कोरडा चमचा वापरून लोणचे थोडे काढून घ्या, म्हणजे सारखे सारखे बरणी उघडून काढावे लागणार नाही. चौदा. आंब्याचे लोणचे बनवताना थोडासा गूळ घातल्यास लोणच्याची टेस्ट मस्त लागते. पंधरा. शहाळे फोडायचे असेल तर सर्वात पहिल्यांदा वरतून भोक पाडून त्यामध्ये सर्व पाणी काढून घ्या. मग शहाळे वस्तवावर गरम करायला ठेवा, वरचा कडक भाग लगेच सुटू लागेल. सोळा. केळ्याचा घड दोरीला लटकवून ठेवला तर केळी लवकर खराब होत नाहीत, पाच सहा दिवस चांगली राहतात. सतरा. दुधावरची साय चांगली दाट येण्यासाठी दूध गरम करून थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे साय चांगली भाकरीसारखी जाड येते. अठरा. फ्रीजमध्ये खूप वास येत असेल तर एका बाउलमध्ये लाकडाचा कोळसा भरून ठेवा, त्यामुळे फ्रीजमधील वास गायब होईल. एकोणीस. हिरवी मिरचीचे देठे काढून मग हिरवी मिरची फ्रीजमध्ये ठेवल्यास जास्त दिवस चांगली राहते. वीस. आपण बिर्याणीसाठी कांदा तळून घेतो तेव्हा कांद्यामध्ये एक चिमूट साखर घातली तर कांदा लवकर कुरकुरीत होतो. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. वरील टिप्स कामाच्या वाटल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा व अशाच नवनवीन किचन टिप्ससाठी आई मला भूक लागलीला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. तसेच इंस्टाग्रामवर फॉलो करा. धन्यवाद.